नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत बघावा अशी माझी नम्र विनंती आहे. आजकाल ऑनलाईनच्या जगामध्ये आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे बऱ्याच लोकांना भेटत असतो. रोज रोज काही भेट होत नाही, पण कधी फोन वगैरे काय त्या निमित्ताने आपण आपले खुशाली, आपले दुःख एकमेकांबरोबर शेअर करत असतो. तर यामध्ये काय होतं, आपण इंटेन्शननी असं काही बोलत नाही. आपले चला एक आपला जवळचा म्हणून आपण त्याला आपल्या आयुष्यामधल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण शेअर करतो. पण यामध्ये काय होतं, काही काही लोकांना आपली झालेली प्रगती बघवत नाही, त्याच्यामुळे ते आपल्यावर जळतात किंवा आपल्याला नावं ठेवतात की हा असं ते असा होता, आता कसं काय असं झाला, हिची कशी काय एवढी प्रगती झाली, अशी प्रगती होऊ शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जळणाऱ्या लोकांची प्रगती होणारच नाही. आणि कसं असतं, जर देवाने आपल्या नशिबामध्ये जर का दुःख लिहिलेलं आहे तर कुठल्या तरी पानावर त्याने सुख पण लिहिलेलं आहे. तर ज्या त्या टप्प्यामध्ये ते सुख आपल्याला मिळत असतं, पण त्यासाठी आपली धडपड, आपलं कष्ट हे खूप महत्त्वाचे असतात. तर आपण जे काही कष्ट करून कमवलेलं आहे ते आपल्याजवळच असणार आहे. आणि हे बघून इतरांना जे त्रास होतो त्याच्याबद्दल त्यांच्याच पोटात जे दुखतं त्याला आपण काही करू शकत नाही. त्याच्यामुळं कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही पुढं जा, कुठल्याही कामाची लाज बाळगू नका किंवा तुम्हाला समाजासाठी तुम्ही चांगलं काही करा. अशी लोकं तुम्हाला नावं ठेवणारच, तुमच्याबद्दल इतरांच्या मनामध्ये वाईट भावना निर्माण करणार, इतरांचे ते कानं भरायचं काम करणारच आहेत. त्याच्यामुळे आपण दुर्लक्ष करून आपल्याला जेवढं पुढं जाता येईल तेवढं जर आपण पुढं गेलो तर आपल्याला नक्कीच यश मिळणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, ते प्रत्येक वेळेसला आपल्याला निगेटिव्हमध्ये घेतात. अरे तू इथं आला आहेस पण तुला तुझी फसवणूक झाली तर, तुला हे जमलं नाही तर, तू कशाला हे करतोस, तुला हे जमणारच नाही, कशाला हे करतो, असे ते नेहमी आपल्याला डिमोटिवेट करत असतात. तर अशा लोकांकडं आपण दुर्लक्ष करून, अरे बाबा आम्ही आता हे काम हातात घेतलेलं आहे तर ते आम्ही कसं पूर्ण करायचं ते आमच्या आमच्या पद्धतीने बघतो. त्याच्यामध्ये जर आम्हाला अपयश आलं तर आम्ही नक्कीच तुझा सल्ला घेऊ, पण ते काम तर करू द्या आम्हाला, त्याच्यामध्ये काय अडथळे आहेत ते तर फेस करू दे. पण ते करायच्या आधीच आपल्याला ते डिमोटिवेट करून टाकतात. तर अशा लोकांना एकच सांगणे, बाबा तुम्हाला कोणाचं चांगलं करता येत नसेल, कोणाच्या पाठीवर कौतुकाची थाप देता येत नसेल तर तुम्ही शांत बसू शकता ना. जे काही चाललं ते शांतपणे बघा. तुम्हाला कोणी सल्ला विचारलेलाच नाही आहे की आम्हाला पुढं काय प्रॉब्लेम येणार आहेत, आणि प्रॉब्लेम जरी आला तर आम्ही तुमच्याकडपर्यंत येणारच नाही की बाबा आम्हाला मदत करा. त्याच्यामुळे तुम्ही सल्ला देऊच नका. शांत बसण्याचं तुमचं शांत बसणे हेच तुमच्याकडे आता सध्या उपाय आहे त्याच्यावर. त्याच्यामुळं अशा ही लोकं तुम्हाला हसण्यावारी पण घेतील, तुमच्या टक्के टोमणे देतील ती की हा असाच आहे, ऐकत नाही, आम्ही सांगत होतो हे ते. त्याच्यामुळं ते आपल्याला मोटिवेट करू शकत नाहीत. तर अशी डिमोटिवेट करणाऱ्या लोकांचं आपण दुर्लक्ष करून जेवढं पुढं जाता येईल तेवढं जाण्याचा प्रयत्न करावा. कारण की काय असतं, शेवटी कोणाचंही कौतुक करण्यासाठी, कोणाच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी त्या माणसाचं मनही मोठं लागतं. मग आपण आपल्या अशा छोट्या मनाच्या लोकांकडनं अपेक्षा करूच शकत नाही की ते आपल्याला कौतुकाचे दोन शब्द बोलतील, आपल्या पाठीवर कौतुकाची थाप देतील. त्यामुळं मला असं वाटतं की कोणावर जळण्यापेक्षा आपण जर आपल्या कार्यावर आपलं पूर्ण झोकून दिलं तन मन धन, तर आपलं जीवन सुंदरही होणार आहे आणि आपल्याबरोबर जे काही त्या काटेरी रस्त्यावर आज चाललेले आहेत त्याच्यावर नक्कीच काही दिवसांनी फुलं येणार आहेत, ती वाट सुंदर होणार आहे. त्यामुळं जेवढं जास्तीत जास्त आपण या निगेटिव्ह लोकांकडे लक्ष लक्ष देणार नाही तेवढी आपली प्रगती होणार आहे. आणि अशा लोकांना योग्य वेळी आपण जर बाजूला सारलं आणि ओळखलं तर आपल्याला आपली वाट लवकरात लवकर गाठता येते. कसं असतं, संघर्ष आणि अपयश हे पोरके असतात, त्याच्यामध्ये फक्त यश आणि समृद्धी हे भागीदार असतात. तर आपल्याला यशाच्या आणि समृद्धीच्या मार्गावर जायचं आहे, त्याच्यामुळं हे थोडेसे संघर्ष करावा लागणार आहे, कधीमध्ये आपल्याला अपयश येणार आहे, हे आपण ओळखूनच ती वाट धरलेली असती. मग आपल्याला आयुष्यभरामध्ये जर माणसं ओळखता येत नसतील, जर ती कुठल्या योग्य आहेत की अयोग्य आहेत ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. फक्त दिखावा करणारी माणसं म्हणजे आपली माणसं असं होत नसतं, कारण की दिखावा हा थोड्या वेळ दिवसापुरता असतो, कायमस्वरूपी असतो तो आपला मानसिक आधार असतो, आपल्याला दिलेले चार शब्दाचे सल्ला असतो, तो खूप महत्त्वाचा असतो. मग योग्य वेळ निघून गेल्यावर आपल्याला कळतं की त्या वेळेमध्ये आपल्याबरोबर कोण होतं आणि त्या वेळेला आपल्याला कुणी साथ दिली. त्यामुळं त्यावेळेसला आपल्याला आपला खरा मित्र, आपला खरा शिक्षक, आपला खरा गुरु हे आणि आपले नातं हे बाबा ह्या व्यक्तीबरोबर हाच व्यक्ती आहे ज्यांनी माझ्या नात्याला न्याय दिलेला हा होत दिलेला आणि माझ्याबरोबर उभा राहिला संकटाच्या वेळी. तर त्यावेळेस आपल्याला आपल्या माणसांची किंमत कळते आणि मग आपल्या अशा माणसांना आपल्याला आयुष्यभर जपावं असं वाटतं. आणि त्याच्यामुळं ते आपल्याला चार पुस्तकं वाचून जे ज्ञान मिळत नाही ते चार माणसांमधला फरक आणि योग्य वेळी आपल्या पाठीशी उभं राहिल्यामुळं त्या चार माणसांची किंमतही योग्य वेळी कळत असते. तर फक्त कामापुरती गोड गोड.
म्हणून काही काही वेळेसला आपल्याला चार पुस्तकं वाचून पण जेवढं ज्ञान मिळत नाही, ते संकट काळामध्ये, कठीण काळामध्ये चार व्यक्तींच्या वागण्यामधला फरक हा आपल्याला आयुष्यभराची शिकवण देऊन जातो, एक आयुष्यभराचा धडा देऊन जातो. आणि आपलं खरं माणूस, आपल्यासाठी जीवाचं रान करणारं माणूस आपल्याला त्यावेळेसला ओळखता भेटतो. त्याच्यामुळे अशा माणसांना मग आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप मानाचं स्थान देऊन प्रत्येक संकटाच्या वेळी आपण त्यांचा सल्ला घेण्याचा प्रयत्न करतो. तर माणुसकी जगू शकते आणि तेच दोन चुकीचे दोन शब्द जे असतात, जे कठीण काळामध्ये त्यांचं वागणं, ह्याच्यामुळं काय होतं, वाद निर्माण होतात आणि मग इतरांबद्दल टिप्पणी करायला, निगेटिव्ह बोलायला, जळायला, काने भरायला काहीच वेळ लागत नाही. परंतु आधार द्यायला, मदत करायला, कौतुक करायला आणि याच्यासाठी खूप मोठं मन लागतं. आपण आज चांगलं केलं तर लोक आपली प्रशंसा करतील, आपलं कौतुक करतील आणि वाईट वेळ आल्यावर तेच बदलून जातील. हे काही क्षुल्लक अपवादही असतात, राहतील की बाबा ते त्यावेळेस त्यांची परिस्थिती नसणार आहे आपल्याला मदत करण्याची, त्याच्यामुळे ते मागे हटले होते. पण त्यामुळे सगळ्याच गोष्टींचा आयुष्यामध्ये जास्त फरक पडायला नको आहे, कारण सत्याने वागत असतो. जो कोणी सत्याने वागतो त्याच्या वाट्याला नेहमी दुःख येतं, कारण बदल हा नेहमी नेहमीच होत राहणार आहे आणि वेळही बदलत जाणार आहे. आणि वेळेप्रमाणे मित्र, जग आणि संघर्ष, समाजाचे तुमच्याप्रती असलेले विचारही नक्की बदलणार आहेत. शेवटी काय, शृंगारापेक्षा विचारांना आणि सुविचारापेक्षा संघर्ष माणसाला सुंदर बनवतो. कसा वाटला मग आजचा व्लॉग? आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. Thank you.